नमस्कार मित्रांनो, जय सद्गुरू. आज मी तुम्हाला पनीर बटर मसाला करून दाखवणार आहे, जो आपण आपल्याला हॉटेलमध्ये मिळतो त्याप्रमाणे. तर मी त्याच्यासाठी घेतलेला आहे हे पाव किलो मी पनीर आणलेलं आहे, ते छान असं धुवून घेतलेलं आहे. एक कांदा कट केलेला आहे, त्याचे मी क्यूब करून घेणार आहे असे स्क्वेअरमध्ये, चौकोनी चौकोनी मोठे मोठे, आणि 2 टॅमॅटो आहेत. तसंच पनीर बटर करणार आहे, त्याच्यासाठी मी बटर घेतलेला आहे आणि अर्थातच मसाला मी सुहाना पनीर बटर मसाला घेतलेला आहे, जो मी पनीर बटर बनवण्यासाठी वापरणार आहे. तर सगळ्यात आधी आपण हे टॅमॅटो आहे त्याची मस्त अशी बारीक पेस्ट करून घेऊयात आणि हे कांदे मी कट करून घेते. तर हे पहा मित्रांनो, मी कांद्याचे असे मोठे मोठे क्यूब करून घेतलेले आहेत. पनीरचे पण असे मोठे मोठे क्यूब केलेले आहेत. तुम्हाला छोटे हवे असतील तर तुम्ही करू शकता. तसंच आपल्याला हा पनीर बटर मसाला जो आहे त्याच्यासाठी दूध लागेल, तो दुधामध्ये मिक्स करायचा असतो. तर मी हे दूध घेतलेलं आहे आणि आपली टॅमॅटो पेस्ट पण रेडी झालेली आहे. तर आता आपण पनीर बटर मसाला बनवायला सुरुवात करूयात. तेल टाकलेलं आहे, थोडंसं बटर टाकणार आहे. आणि याच्यामध्ये आता आपण हे पनीरचे क्यूब टाकून घेऊया. नॉर्मल थोडेसे फ्राय करायचे, ते जास्त पण नाही. तुम्ही फ्राय न करता टाकले तरी चालते, असं काही नाही आहे की ते फ्रायच करायला हवं. आणि हे थोडेसे असे आपण हे करून घ्यायचे. चला तर आता आपण हे पनीर काढून घेऊया. आपल्याला जास्त असं फ्राय वगैरे नाही करत बसायचं. तर आता आपलं पनीर झालेलं आहे भाजून. तर याच्याच मध्ये आता थोडासा मी हा कांदा भाजून घेतो, कारण कांदा थोडा भाजून घेतला ना की ते असं असल्यावरती जे टेस्ट लागते ते नाही. थोडासा कांदा याच्यामध्ये भाजून घेऊ. तर या स्टेजला आपण कांदा काढून घेऊया. बघा, तेल आपलं गरम झालेलंच आहे. आता याच्यात टॅमॅटोची पेस्ट टाकू. छान असं पेस्टला तेल सुटेपर्यंत ही पेस्ट तेलामध्ये भाजून घ्यायची. आता जो मी सुहानाचा पनीर बटर मसाला टाकला, म्हणजे तो मी दुधामध्ये आता मिक्स करून घेतलेला आहे, हे पाहू शकता तुम्ही. तर याच्यामध्ये मी थोडंसं घरगुती लाल तिखट टाकते, कारण आमच्याकडे थोडंसं तिखट लागतं. तुम्हाला पण थोडं तिखट हवं असेल तर हा मसाला कसा तिखट नसतो, तर मग घरातला थोडासा मसाला त्याच्यामध्ये ॲड करायचा, जेणेकरून हे तिखट होतं. पण त्याच्यामध्येच टाकायचा, त्या मसाल्याबरोबरच आता हे पेस्ट करून घ्यायची याची आता. तर हे पहा, हे मस्त अशी पेस्ट मी तयार करून घेतलेली आहे मिक्स करून. आता याच्यामध्ये हे मिक्स केलेला मसाला टाकून देऊ. तर हे पण थोडा वेळ 1-2 मिनटं प्युरीबरोबर भाजून घ्यायचा. मंद आचेवरतीच हे सगळं करायचं. मसाला भाजत भाजतच याच्यामध्ये मी पनीर ॲड करते, तो एक स्वाद आहे तो याला देते. हे पहा, मसाला आपला कसा असा घट्ट व्हायला लागलेला आहे. तर आता याच्यामध्ये मी हा भाजून घेतलेला कांदा टाकते. कांदा ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तर टाकू शकता, तुम्हाला नको असेल तर नका टाकू. पण थोडा कांदा असेल ना तर आपल्या भाजीला टेस्ट छान येते, म्हणून मी हा कांदा थोडा फ्राय करून टाकलेला आहे. हे बघा, हे मसाला किती आपला असा घट्ट होत चाललेला आहे. तर आता मी याच्यामध्ये थोडं पाणी टाकते. हे मंद गॅसवरतीच उकळी येऊ द्यायची. आता याच्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ, आता याच्यामध्ये मी बटर ॲड करणार आहे थोडंसं, कारण बटरमुळेच या पनीरला टेस्ट येते आणि खूप छान लागतंय. आता हे मंद आचेवर उकळू देऊया आणि मग तयार झाल्यावरती वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया. तर याला आता छान असं उकळून घेऊया. हे पहा मित्रांनो, आपलं मस्त असं पनीर बटर तयार झालेलं आहे. तर याच्याबरोबर मी अशी गरमागरम ज्वारीची भाकरी घेतलेली आहे आणि पापड घेतलेला आहे. तर ही खूप सोपी रेसिपी आहे पनीर बटरची, तुम्ही घरामध्ये करू शकता. बाहेरून आणण्यापेक्षा घरामध्ये केलेलं खूप छान आणि एकदम सोपं आहे करायला, पण काही अवघड नाही आहे. तर तुम्ही एकदा ही रेसिपी करून बघा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच हे तुम्ही पनीर बटर तुम्ही नानबरोबर खाऊ शकता, रोटीबरोबर खाऊ शकता. याच्या आधी मी रोटीची रेसिपी टाकलेली आहे, तर ती तुम्हाला करायची असेल तर ती पण तुम्ही बघू शकता सर्च करून. आणि एकदा तुम्ही हे नक्की करून बघा, खूप छान लागतं हे पनीर बटर घरामध्ये केलेलं, सेम हॉटेलसारखं होतं. आणि आवडल्यास माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.